सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये दोन मुली उंचावरून कोसळत्या झऱ्याच्या टोकावर अडकलेल्या दिसत आहेत. नंतर आईनं जे केलं ते पाहून तुम्हीही कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय आहे तो बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हायरल व्हिडिओ एका निसर्गरम्य ठिकाणचा आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की उंचावरून कोसळणाऱ्या झऱ्याच्या टोकावर दोन मुली एकमेकांना पकडून अडकलेल्या अवस्थेत आहेत आणि आजूबाजूचे लोक खूप जोराने ओरडत आहेत. पण शेवटी त्यांच्या आईने हिंमत दाखवली आणि दोन मुलींना वाचवण्यासाठी त्या कोसळत्या झऱ्याजवळ गेल्या. त्या माऊलीची हिंमत पाहून त्यानंतर आजूबाजूचे लोकही मदतीला धावून आले आणि त्या दोन मुलींचा जीव वाचवला. अनेक युजर्सनी आईचं कौतुक केलंय. एका युजरनं लिहिले, आई ही जगातील सर्वात मोठी योद्धा आहे. तर एका युजरनं लिहिले, वेळेवर सर्वांनी मदत केली, देवाचे मनापासून आभार. दोन लहान मुलं खेळता खेळता झऱ्याच्या टोकावर पोहोचली आहेत. खाली खोल दरी आणि फेसाळणारा धबधबा वाहत आहे. जरा जरी पाय घसरला असता तर ही दोन्ही मुलं थेट खाली पडली असती. यात त्यांचा जीव जाण्याची शक्यता होती. पण आई ही आईच असते, मग ते कोणतंही संकट असू द्या.